कन्नड तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी Ladkibahin योजनेअंतर्गत जे अर्ज प्राप्त झाले होते त्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे तिथल्या यंत्रणेला की त्यामध्ये 12 अर्ज हे पुरुषांनी भरलेले आढळून आले आहेत आणि ते इनिशियल लेवलला CDPOच्या स्तरावर छाननी सुरू असतानाच ते रिजेक्ट पण केलेले आहेत.
मग काय नेमकं कशा पद्धतीने अर्ज केले होते, कसं लक्षात आलं त्याच्यावर?
नाही, अर्ज आपण जेव्हा अर्जांची छाननी करतो तेव्हा त्याच्यासोबत जोडलेली माहिती पण चेक करतो. आधार कार्ड असेल, त्यावरचा फोटो असेल, अर्जावरची माहिती असेल तर ती त्या माहितीच्या दरम्यान अर्जावर जे नावं होते ते पुरुषांचे आढळून आले आणि त्यामुळे ते अर्ज रिजेक्ट करण्यात आले.
फोटो मुलींचे होते का?
हां, फोटो महिलांचे होते आणि काही ठिकाणी फोटो पुरुषांचेही होते आणि नाव पुरुषांचे होते.
तर आता काय कारवाई करण्यात आली?
याच्यावर CDPOकडनं आपण तिथल्या ग्रामीणच्या ह्या प्रकरणाबाबत संपूर्ण अहवाल मागवला आहे. अहवाल प्राप्त झाल्याबरोबर आम्ही वरिष्ठ पातळीवरून मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यवाही करू.
गुन्हा दाखल होऊ शकतो का?
वरिष्ठ पातळीवरून मार्गदर्शनानंतर पुढील कार्यवाही होईल.
आपलं नाव आणि पद सांगा.
रेश्मा चिमंद्रे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, छत्रपती संभाजीनगर.
आधार कार्ड सगळं वापरतायत, फक्त महिलांचे फोटो लावतायत. त्यांचाही प्रयत्न असा आहे की त्यांनाही पैसे मिळावेत म्हणून चालत नाही. म्हणजे हे
प्रयत्न असा केल्याने होत नसतो. ज्या महिलांच्या, ज्या भगिनींच्या नावाने ही योजना आहे त्यांना ते पैसे मिळाले पाहिजे, हा सरकारचा प्रामाणिक हेतू आहे. विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी वेगळ्या योजना आहेत, वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी वेगळ्या योजना आहेत आणि ह्या सगळ्या योजनेमध्ये प्रत्येकाचा सहभाग हा प्रत्येक नागरिक घेतो. परंतु हे जे काही ब्लॅकमेलिंगचे जे प्रकार आहेत, आपलं आधार कार्ड लावून महिलांचे फोटो लावणे आणि त्या बँकेला लिंक करणे, हा जो काही 420चा जो प्रकार आहे तो मात्र खपवून घेणार नाही. त्यांच्यावर एक गुन्हे दाखल केले जातील.